Hello everyone, मी स्नेहल mymarathi shabdkoshमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, जेवढी आपली vocabulary स्ट्रॉंग असेल तितका आपला आत्मविश्वास वाढतो, कारण आपले विचार आपल्याला स्पष्टपणे समोरच्या समोर मांडता येतात. तर मित्रांनो, english इम्प्रूव्ह करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे रीडिंग आणि लिसनिंग. आपण लहानपणापासून जी भाषा ऐकत आलो आहे ती आपल्याला कोणी शिकवली नाही मित्रांनो, ती आपण ऐकून ऐकूनच शिकलो. त्याचप्रमाणे english शिकण्यासाठी देखील तुम्हाला कंटिन्यू english ऐकत राहावं लागेल. मग ती मूवी असो, सॉन्ग असो, न्यूज किंवा मग स्टोरी. ऐकताना तुम्हाला जो शब्द अवघड वाटतो तो नोटपॅडमध्ये नोट करून त्याचा अर्थ माहिती करून त्यापासून दोन तीन सेंटेन्सेस बनवून बघितले की तो शब्द आपल्या परफेक्ट लक्षात राहतो. मी असेच काही शब्द आणि त्याचे एक्झाम्पल तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपल्या सिरीजचा तेहतीसावा दिवस आहे. ज्यांनी मागचे व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी मागचे व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो, भरपूर vocabulary इम्प्रूव्ह होण्यासाठी तुमची मदत होईल. चला तर मग आजचा पहिला शब्द बघूया. फिजिबल म्हणजेच साध्य किंवा शक्य. याचेच समानार्थी शब्द बघूया. प्रॅक्टिकल म्हणजे व्यवहारिक, कोणत्याही परिस्थितीत कार्यान्वित करणे योग्य. दुसरा शब्द अचिवेबल म्हणजे साध्य होणारे, जे साधता येईल किंवा प्राप्त करता येईल असे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. अनफिजिबल म्हणजे अशक्य, जे शक्य नाही किंवा केले जाऊ शकत नाही. दुसरा शब्द इम्पॉसिबल म्हणजे असंभव, जे कधीच होऊ शकत नाही. याचेच उदाहरण बघूया. With enough resources the goal is feasible and achievable. पुरेशा साधनांसह उद्दिष्ट साध्य आणि प्राप्त होऊ शकते. नेक्स्ट वर्ड फीस्ट म्हणजे मेजवानी, उत्सव किंवा मोठे जेवण. याचाच समानार्थी शब्द बघूया. बँक्वेट म्हणजे भोजन समारंभ, एक मोठा आणि शाही जेवणाचा समारंभ. दुसरा शब्द सेलिब्रेशन म्हणजे उत्सव, आनंद किंवा इतर कारणांसाठी एक सोहळा. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. फास्ट म्हणजे उपवास, जेवण न घेणे किंवा उपवास करून राहणे. दुसरा शब्द स्टार्वेशन म्हणजे उपासमारी, अन्नाचा अभाव किंवा जेवण न मिळणे. याचेच उदाहरण बघूया. They celebrated the wedding with a grand feast. त्यांनी लग्नाचा उत्सव मोठ्या जेवणाने साजरा केला. नेक्स्ट वर्ड फीचर म्हणजे वैशिष्ट्य किंवा विशेष लक्षण. याचेच समानार्थी शब्द बघूया. ॲट्रिब्यूट म्हणजे गुण, कसलीही गोष्ट किंवा व्यक्तीचे वैशिष्ट्य. दुसरा शब्द ट्रेट म्हणजे लक्षण, कोणत्याही गोष्टीचे किंवा व्यक्तीचे वैशिष्ट्यपूर्ण गुण.
याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. फ्लो म्हणजे दोष, कोणत्याही गोष्टीतील कमतरता. दुसरा शब्द शॉर्टकमिंग म्हणजे त्रुटी, कोणत्याही गोष्टीतील अपूर्णता. याचेच उदाहरण बघूया. One of the main features of this phone is its long battery life. या फोनचे एक प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे त्याची दीर्घकाळ टिकणारी बॅटरी. नेक्स्ट वर्ड फेन्स म्हणजे कुंपण किंवा भिंत. याचेच समानार्थी शब्द बघूया. बॅरियर म्हणजे अडथळा, कसलीही गोष्ट जी एखाद्या गोष्टीला अडवते. दुसरा शब्द एन्क्लोजर म्हणजे बंदिस्त क्षेत्र, कसलीही बंद केलेली जागा. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. ओपन म्हणजे खुला, कसलीही अडचण किंवा संरचना नसलेला. दुसरा शब्द क्लिअर म्हणजे स्वच्छ किंवा मोकळा, कसलीही अडथळा नसलेला. याचेच उदाहरण बघूया. The dog was kept inside the fence to prevent it from running away. कुत्र्याला पळून जाण्यास टाळण्यासाठी ते कुंपणाच्या आत ठेवले होते. नेक्स्ट वर्ड फेंड म्हणजे परिष्कृत करणे, बचाव करणे किंवा स्वतःची काळजी घेणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. डिफेंड म्हणजे बचाव करणे, आत्मरक्षण किंवा दुसऱ्याचे रक्षण करणे. दुसरा शब्द गार्ड म्हणजे संरक्षित करणे, रक्षण करणे किंवा निगराणी ठेवणे. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. अटॅक म्हणजे हल्ला करणे, दुसऱ्यावर किंवा गोष्टीवर आक्रमण करणे. दुसरा शब्द निग्लेक्ट म्हणजे दुर्लक्ष करणे, कसलीही काळजी किंवा रक्षण न करणे. याचे उदाहरण बघूया. She had to fend for herself after moving to the new city. नव्या शहरात गेल्यानंतर तिला स्वतःची काळजी घ्यावी लागली. तर हे होते आजचे काही शब्द मित्रांनो. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. मागचे व्हिडिओ बघितले नसेल तर व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्या परत भेटूया नवीन शब्दांसोबत. तोपर्यंत कीप प्रॅक्टिसिंग English. Bye.